सगळ्यात आधी महत्त्वाचा विषय इतकाच आहे की बेकायदेशीर कामं करणाऱ्या लोकांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन केला. ज्या अर्थी बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन केला म्हणजे ती त्यांचीच माणसं होती. ती असू शकतात, कार्यकर्ते असू शकतात. आणि बेकायदेशीर कामाला संरक्षण द्या हे सांगण्यासाठी फोन केला. अजित पवार नेहमी त्यांच्या भाषणात सांगत असतात, मी कोणतंही नियमबाह्य काम करत नाही, नियमात जे बसत नसेल त्याला मी हो म्हणत नाही. अशा अनेक गोष्टी त्यांच्या आहेत. किंवा चुकीचं काम करणाऱ्यांना टायरवरती उलटं टांगून मारा मारा बारामती तिकडे तिकडे सांगत असतात. इतका मोठा अनुभवी माणूस, सहा सात वेळा डेप्युटी सी एम राहिलेले नेते, त्यांना हे समजू नये की मला ज्यांनी फोन केलाय ते काय काम सांगतायत, कोणतं काम सांगतायत. तर पोलीस अधिकाऱ्यांना सांगा की आमच्या बेकायदेशीर कामांना संरक्षण द्या. आणि कोणता तणाव तिकडे निर्माण झाला होता, तर पोलिसांनी त्यांच्या बेकायदेशीर कामांना संरक्षण द्यावं, कारवाई करू नये म्हणून ते पोलीस अधिकाऱ्यांशी वाद घालत होते. याला तणाव म्हणत नाहीत, याला दादागिरी म्हणतात, गुंडागिर्दी म्हणतात. अशा गुंडागर्दीला सध्याचं सरकार, मी अजित पवारच म्हणत नाही, जवळजवळ अर्ध मंत्रिमंडळ हे अशा कामांना संरक्षण देत आहे. अजित पवारांना मी या संदर्भात गुन्हेगार ठरवत नाही आम्ही, पण अजित पवारांनी उगाच नाकाने कांदे सोलू नये. ते जे बोलत असतात, भाषणं करत असतात, लोकांना ज्ञान देत असतात, हां, तुमचे पाय मातीचेच आहेत. ताबडतोब तुमच्या आमदाराने त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी करा, त्याचं जात प्रमाणपत्र बघा, त्याचं मग आतापर्यंत तुम्हाला माहीत नव्हतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही परत दुसरी धमकी आहे. पहिली धमकी अजित पवारांनी दिली आणि दुसरी धमकी, जर आमच्या नेत्याचा संदर्भात काही कराल, बोलाल तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काम करू देणार नाही, हे त्या आमदाराचं पत्र सांगतं. यू पी एस सीला पत्र लिहित आहे, त्या अधिकाऱ्याचं चौकशी करा. का तर त्यांनी राज्याच्या उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांना नियम आणि कायदा काय असतो हे सांगितलं. जे त्याचं काम आहे, जे त्याचं काम आहे I A S I P S I A S I P S ज्याला भारतीय <clears throat> प्रशासकीय सेवा म्हणतात त्यात काम करणाऱ्या प्रत्येकाचं एक काम आहे की जर मंत्री राज्यकर्ते चुकत असतील तर नियम काय आहे, संविधान काय आहे हे दाखवून देणं हे काम आहे. त्या महिलेचं काय चुकलं अधिकाऱ्याचं? दुसऱ्याच्या फोनवरून राज्याचं उपमुख्यमंत्री तिला बेकायदेशीर कामाला संरक्षण द्यायला सांगतो आणि त्या महिला अधिकारी असं सांगतायत की तुम्ही डायरेक्ट माझ्या फोनवरती फोन करा, गुन्हेगाराच्या फोनवरून मी तुमच्याशी बोलणार नाही. समजून घ्या, ज्या गुन्हेगारावरती मी कारवाई केलेली आहे किंवा कारवाई करते आहे त्याच्या फोनवरती उपमुख्यमंत्री हे महिला उपअधीक्षकाला धमकी देत आहेत आणि ते त्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे तुम्हाला जे काय सांगायचं आहे ते थेट माझ्या फोनवरती फोन करा, यात काय चुकलं? बरोबर. पवारांना जे सांगायचं आहे ते त्यांनी थेट त्या महिला अधिकाऱ्याच्या फोनवरती फोन करून सांगायला पाहिजे. हा एवढाच विषय आहे.